आज जागतिक तंबाखू नकार दिवस आहे आपण थर्टीफस्ट मेला एकतीस मेला प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम सेलिब्रेट करतो एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून जेव्हा आपल्या लक्षात आलं की टबॅकूमुळे तंबाखूमुळे कुठल्याही प्रकारात असे असेल ती ती गुटखा असेल ती सिगारेट असेल ते बिडी असेल ती मसरी असेल ती खरा असेल या वेगळे मार्केटमध्ये असलेले प्रॉडक्ट असेल जे गुटखा आहेत आपण बऱ्याच वर्षी बघितलं की याच्यामुळे बऱ्याच लोकांना तोंडाचा कॅन्सर झाला आणि कितीतरी लोक आपण याच्यामुळे गमावले आहेत त्याच्यामुळे इंटरनॅशनल लेवलला याचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध सुरुवात झाली आणि तोंडाचा कॅन्सर एकदा झाला तर तो खूप जास्त फास्ट स्प्रेड होतो आणि याच्यामध्ये मॅक्झिमम लोकांचे डेथ होते बाकी कॅन्सरमध्ये आपण काहीतरी ट्रीटमेंट करून प्रिव्हेंट करू शकतो किंवा आपण त्याला क्युअर करू शकतो पण ह्या कॅन्सरमध्ये एकदा पसरला इनिशियल स्टेजला बरा होतो पण ते एकदा जर पसरायला सुरुवात झाली तर हा थांबत नाही खूप रिस्की आहे रिस्क जाणून आपण आजचा दिवस हा सेलिब्रेट करतो या दिवशी आम्ही सकाळी कार्यक्रम घेतला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण रॅली काढली आणि यावर्षीचा जो थीम आहे आमचा की प्रॉडक्ट ब्राईट असतात उज्ज्वल प्रॉडक्ट दाखवताना ते प्रॉडक्ट खूप चांगले आहेत इंटेन्शन काळे असतात या प्रॉडक्ट बनवण्या कंपनीचे तर त्याचं ते सगळे इंटेन्शन उघड करणं हे आपलं काम आहे आणि ती त्याची थीम आहे यावर्षी आपण त्याच्यावरच भर देतो आहे आपण बऱ्याच वेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असेल आरोग्य ठेवावण्याच्यावर भरीव काम करतो आहे आपण एकदा कॅन्सर ट्रीटमेंट कॅन्सरच्या डायग्नोसिससाठी तर कॅन्सर व्हॅन आपली फिरते आहे सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेतो आहे आपण ओवरऑल कॅन्सरची बॅब्सिस करतो त्यांना ट्रीटमेंट आणतो तत्काळ ट्रीटमेंट आहे आणि छोट्या मोठ्या सर्जरी आपण जिल्हा स्तराच्या हॉस्पिटलवर किंवा मेडिकल कॉलेजला करतो जेणेकरून सगळ्या पेशंटला टाटाला जायची गरज पडू नये मग त्याचा मूळ जो कारण आहे सायमलटेरियसली त्याच्यावर आघात करणं घाला घालणं महत्त्वाचं आहे तो तो आहे तंबाखू तंबाखू तंबाखूजन्य पदार्थ आता वेगळ्या रूपामध्ये ह्या गोष्टी आल्या पहिल्या बिडी होती नंतर सिगारेट आली नंतर आता ही सिगारेट यायला लागली ही हुक्का यायला लागला हुक्का आला चिलीम आली खरा आला आणि तंबाखूमध्ये ते बऱ्याचशा ते जरदा आल्या त्याच्या व्यतिरिक्त गुटके आले व्यवस्थित म्हणजे तुम्ही नाव तुम्हाला मार्केटमध्ये बरेचसे अवेलेबल आहे त्यामुळे ते त्याच्यावर लोकांना प्रावर्तव करणं त्याच्यावर जनजागृती करणं लोकांना अवेअरनेस करणं हे खूप महत्त्वाचा भाग झाला परंतु तरुण जो वर्ग आहे जो शाळेतला विद्यार्थी आहे त्यांना याच्यावरला अवेअरनेस देणं शाळेचं विद्यार्थी सगळं काम करू शकतो एकतर घरात जे कोणी त्यांच्या घरातले जे कोणी सिनियर मेंबर्स असतील त्यांना सांगणं की तंबाखू सेवन चांगलं नाही तो पण त्याच्यापासून प्रावृत्त राहायला पाहिजे म्हणून आपण तंबाखू मुक्त शाळा हे पण अभियान चालू केलेलं आहे आणि आपण आता ट्रीटमेंट सायमले जे आहे जे घडलं आहे ते तर आता त्याला प्रिव्हेंट आपण सध्याच्या घरी जे घडलं आहे त्याला ट्रीट करणं त्याला बरं करणं आणि हे होऊ नये यासाठी प्रयत्न करणं हे याचा सगळ्या मात्र हेतू आहे त्यावेळेला आपण जिल्ह्याभरात त्याच्यासाठी करतो आहे आमच्याकडे पण आता कॅन्सर अभियानचं चालू आहे आपण या लोकांची बायऑ्सी करतोय ज्या ज्या लोकांना सस्पेक्टेड कॅन्सर त्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण त्याच्या ट्रीटमेंटही करतो आहे आणि मी सगळ्यांना या दृष्टीने आव्हान करतो की कृपया तंबाखूचं सेवन कुठल्याही पद्धतीने असो तोंडातमध्ये तंबाखू खाणं गुटखा खाणं सिगारेट स्मोक करणं हुक्का स्मोक करणं याच्यापासून आपण परावर्त राहायला पाहिजे ही माझी कळकळीची विनंती मी समाजाला करतो आणि दुसरं जर असं ह्या लोकांना काही सवयी असतील तर घरच्यांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि महत्त्वाचं जर असं याच्यामुळे जर तोंडामध्ये काही चट्टे आल्सर्स वगैरे होत असेल आणि दिसत असेल तर तात्काळ जिल्हा रुग्णालय किंवा गव्हर्मेंट हॉस्पिटलला संपर्क साधणं आपलं कॅन्सर डिटेक्शन सगळीकडे चालू आहे ट्रीटमेंटचं चा पाठ सगळीकडे चालू आहे काही वेळेस ओरल कॅन्सर ओरल ट्रीटमेंटने पण बरा होतो त्याला त्यातले तात्काळ त्याला न लपवता लोकांनी पुढे येऊन ट्रीटमेंट करून घेणं ही माझी कळकळीची विनंती आहे आणि काही असेल तर नजीकचे जेवढेही सरकारी आरोग्य केंद्र के आहे त्याला संपर्क साधावे ही एवढी विनंती धन्यवाद